नमस्कार बालमित्रांनो, कशात सर्वजण? तर आपण आज या व्हिडिओमध्ये गणित विषयाच्या दुसऱ्या प्रकरणाचा अभ्यास करणार. आपल्या गणित विषयाच्या दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे कोंबडा कोठे. त्यापूर्वी आपण काही माहिती घेऊयात. आता या ठिकाणी बघा, इथे पेन्सिलचा एक बॉक्स आहे, इथे एक पेन्सिल आहे आणि इथे एक पेन्सिल आहे. बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की जो पेन्सिलचा जो बॉक्स आहे तो जाड आहे. बाकीच्या बघा, ही पेन्सिल आहे आणि ही जरी पेन्सिल आपण या दोन्ही पेन्सिल बघितल्या, या दोन्ही पेन्सिलपेक्षा याचा जो आकार आहे तो जाड आहे, मोठा आहे. त्यापेक्षा या दोन पेन्सिल यांचा आकार कसा आहे, बारीक आहे. हिचा देखील आकार बारीक आहे. तसेच बघा, आता आपण आणखी जर तीन पेन्सिल येथे ठेवल्या तर बघा, ही जी पेन्सिल आहे ही पेन्सिल सगळ्यात या दोन पेन्सिलपेक्षा उंच आहे, हिची उंची सर्वात जास्त आहे. या पेन्सिलपेक्षा या मधल्या पेन्सिलची उंची ही कमी आहे आणि या मधल्या पेन्सिलपेक्षा ही जी पेन्सिल आहे तिची उंची कमी आहे. म्हणजे सर्वात ठेंगणी पेन्सिल कोणती आहे, ही आहे. तर बालमित्रांनो, याच्याच साहाय्याने आपण जो कोंबडा कोठे आपलं प्रकरण आहे याचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. बघा बालमित्रांनो, या ठिकाणी आपलं प्रकरण दुसरं आहे कोंबडा कोठे. आता या ठिकाणी बघा, हा जो कोंबडा आहे हा एक कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरत असतो. या कोंबड्याला दिवसभर इकडे तिकडे फिरण्याची सवय असते. आता बघा, चित्रात तो कोठे उभा आहे, योग्य शब्दाला गोल कर, म्हणजे आपल्याला योग्य शब्द आहे त्या शब्दाला गोल असं करायचं आहे. आता इथे बघ, जसे कोंबडा जाड बारीक खांबावर उभा आहे. आता इथे जो कोंबडा उभा आहे इथे एक खांब आहे आणि इथे एक खांब आहे. या ठिकाणी ज्या खांबावर कोंबडा उभा आहे त्या शब्दाला आपल्याला गोल करायचा आहे. म्हणजे कोंबडा जो उभा आहे तो जाड खांबावर उभा आहे, त्यामुळे आपल्या या ठिकाणी इथे गोल केलेलं आहे. आता यानंतर पुढे बघ, कोंबडा मधल्या खांबापेक्षा उंच ठेंगण्या खांबावर उभा आहे. आता या ठिकाणी आपण अभ्यासल्याप्रमाणे हा एक खांब आहे, या दोन खांबाच्या मध्ये हा एक खांब आहे आणि इथं आपल्याला विचारलं आहे की कोंबडा मधल्या खांबापेक्षा म्हणजे या खांबापेक्षा उंच की ठेंगण्या खांबावर उभा आहे, तर हा ठेंगण्या खांबावर उभा आहे इथे, म्हणजे आपल्याला इथे असं गोल करावं लागणार आहे. आता पुढे कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा आखूड की लांब ओंडक्यामागे उभा आहे. इथे तीन ओंडके आहेत.
हे ओंडकं सर सर्वात आखूड आहे, हे मधलं ओंडकं त्यापेक्षा थोडं लांब आहे आणि हे ओंडकं सर्वात लांब आहे. तर हा कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा हा झाला आता मधला ओंडका, या दोन्हीच्या मध्ये हे ओंडकं आहे आणि जो कोंबडा आहे तो लांब ओंडक्यामागे उभा आहे, लांब ओंडक्यामागे उभा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जाड, बारीक, उंच, ठेंगणा, लांब, आखूड इत्यादी माहिती असणं गरजेचं आहे. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.